हातावरील रेषेमध्ये दडलेलं भविष्य बघू नका, त्याच हातानं कष्ट करा आणि स्वतःचं भविष्य घडवा असं म्हटलं जातं. कारण की न हरता न थांबता न थकता जी हातकामं करत असतात त्यांच्यासमोर भविष्यसुद्धा हार मानतं आणि मग ते त्याच्याच पायी होऊन जातं, असं एका मोठ्या विचारवंतानं म्हटलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये जे उमेदवार सध्या कार्यरत आहेत, जे प्रशिक्षण घेत आहेत, त्यांचा काही जणांचा कार्यकाळ आता संपलेला आहे, काही जणांचा 15 दिवसामध्ये संपणार आहे, काही शिक्षण विभागातील विद्यार्थ्यांचा डिसेंबरमध्ये संपणार आहे. अशा परिस्थितीमध्ये त्यांनी अंशकालीन उमेदवार म्हणून आम्हाला घेण्यात यावं अशा प्रकारची मागणी केली आहे. काही विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे 10% आरक्षण आम्हाला मिळावं, तर काही विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की आम्हाला कंत्राटी पद्धतीवरती रोजगार मिळावा. आता मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जी बैठक माननीय मुख्यमंत्री महोदय किंवा उपमुख्यमंत्री महोदय यांच्यासोबत आपल्या नेतृत्वाची पार पडणार आहे, त्या संदर्भामध्ये GRच्या दृष्टिकोनातून काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या मी मागच्याही व्हिडिओमध्ये सांगितल्या होत्या. या व्हिडिओमध्ये आपण त्याच्या व्यतिरिक्त काही गोष्टींची चर्चा करणार आहोत की हे GR कशा पद्धतीने निघू शकते. आपल्या विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला अंशकालीन उमेदवार म्हणून नियुक्ती द्या, परंतु अंशकालीन उमेदवार ही आपली मागणी मान्य होण्यासाठी मला थोडीशी म्हणजे अडचणच आहे. अडचण म्हणजे काय, ती होणेच शक्य नाही. का? कारण की अंशकालीन उमेदवार होण्यासाठी आपल्याला कमीत कमी 3 वर्ष कोणत्याही शासकीय आस्थापनेमध्ये काम केलेलं असलं पाहिजे. आता आपण किती महिने काम केलेलं आहे? 11 महिने काम केलेलं आहे. त्यामुळं पहिल्याच अटीमध्ये आपण त्या ठिकाणी कॅन्सल होऊन जातो. आपण जर शासनाकडे अशी मागणी केली की तुम्ही आम्हाला 11 महिन्याच्या जे प्रशिक्षण घेतलेलं आहे त्याच्या बळावरती अंशकालीन उमेदवार म्हणून आम्हाला नियुक्ती द्या, तर ते सुद्धा चुकीचं आहे. कारण की आपण काय घेतलेलं आहे? प्रशिक्षण. आणि या ठिकाणी नोकरीवरती किंवा अंशकालीन उमेदवार म्हणून, अंशकालीन पदवीधर म्हणून त्या ठिकाणी एखाद्या सरकारी आस्थापनेमध्ये किमान 3 वर्ष काम करणं आवश्यक आहे. यासाठी आपल्या एक अथॉरिटी असते, त्या अथॉरिटीच्या माध्यमातून, म्हणजे अथॉरिटी म्हणजे काय, एक शासकीय आस्थापना, त्यांच्या माध्यमातून जे आहे आपल्याला काय दिलं जातं, एक प्रमाणपत्र दिलं जातं आणि ह्या प्रमाणपत्राच्या आधारे मग आपल्याला कुठल्याही शासकीय भरतीमध्ये किमान 10% आरक्षण हे अंशकालीन उमेदवारांना मिळत असतं. किती टक्के आरक्षण? 10% आरक्षण. तर एक म्हणजे तर आपल्याला अंशकालीन उमेदवार म्हणून हे जे निकष आहेत त्याच्यामध्ये आपण बसत नाही, त्यामुळे 10% आरक्षण आपल्याला मिळणार नाही. ठीक आहे, त्यामुळे ह्या ज्या दोन गोष्टी आहेत त्या पहिल्याच झटक्यामध्ये या ठिकाणी कॅन्सल होऊन जातात. आता तिसरा महत्त्वाचा मुद्दा काय आहे, तर आपल्याला कंत्राटी पद्धतीने रोजगाराच्या संदर्भामध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो, कंत्राटी पद्धतीने आपल्याला रोजगार मिळू शकतो, यासाठी फक्त शासनाची इच्छाशक्ती पाहिजे. ठीक आहे, कारण की आपण जर शासकीय जागामधला एकंदरीत रिक्त जागांची संख्या बघितली तर ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तर त्याच्यामुळे शासनाची इच्छाशक्ती ही जर असली तर आपल्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमधील सर्व विद्यार्थ्यांचा समावेश यामध्ये होऊ शकतो. आता बघा, मला जोपर्यंत अंदाज आहे तोपर्यंत 30,000पेक्षा जास्त आकडा हा शासकीय आस्थापनांमध्ये काम करणाऱ्या विद्यार्थ्यांचा नाही आहे. फक्त आणि फक्त 30,000 विद्यार्थ्यांचा आकडा हा शासकीय आस्थापनामध्ये काम करणारे मुलं आहेत. ठीक आहे, शासकीय आस्थापनांमध्ये. त्यामुळे आपण जर खाजगी आस्थापनेमध्ये काम करणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या पाहिली तर ते जास्त आहेत आणि शासकीय आस्थापनेमध्ये काम करणारे विद्यार्थी केवळ आणि केवळ एवढे आहेत. काही विद्यार्थ्यांचं आधार व्हेरिफिकेशन हे झालेलं नाही आहे आणि काही विद्यार्थ्यांची प्रोफाईल अपडेट झालेली नाही आहे, काही विद्यार्थ्यांचं म्हणजे त्यांनी खूप बोगसपणा केलेला आहे. काही विद्यार्थ्यांचा अद्यापर्यंतसुद्धा जून आपलं फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचं जे अटेंडन्स होतं तर ते सुद्धा त्यांनी भरलेलं नाही आहे. आता मला सांगा बरं, सध्या ऑगस्ट महिना सुरू आहे आणि ऑगस्ट महिन्यामध्ये जर तुमचं फेब्रुवारी किंवा जानेवारी महिन्याचं जर अटेंडन्स भरलेलं नसेल तर हे म्हणजे तुम्ही काय कुंभकर्णासारख्या झोपेत होते का? कारण की असं म्हटलं जातं की कुंभकर्ण 6 महिने झोपायचा, तर मग आता जानेवारी महिन्यापासून तुम्ही विचार करा, जानेवारी, त्याच्यानंतर फेब्रुवारी, त्याच्यानंतर मार्च, त्याच्यानंतर एप्रिल, मे, जून, जुलै, म्हणजे असे हे कोणते प्रशिक्षणार्थी आहेत की जे कुंभकर्णापेक्षाही जास्त गाढ झोपेमध्ये आहेत? ठीक आहे. किंवा अशी कोणती आस्थापना आहे की ज्यांचं 5-5 6-6 महिने अटेंडन्स भरल्या गेलेलं नाही आहे? त्यामुळं हे सगळे बोगस विद्यार्थी आहेत अशा प्रकारची खात्री आता सन्माननीय आयुक्त महोदयांना झालेली आहे. त्या संदर्भामधली संपूर्ण माहिती पवन भड सरांनी आपल्याला लाईव्हमध्ये दिलेली होती. आजसुद्धा आपण पवन भड सर यांच्याशी लाईव्हमध्ये चर्चा करणार आहोत. मग पवन भड सरांचं असं म्हणणं आलं की ज्यावेळेस आयुक्तांना ह्या 2 महिन्याचा टॅब ओपन करण्यासंदर्भामध्ये विचारण्यात आलं तर यांनी असं सांगितलं, म्हणजे माननीय आयुक्तांनी असं सांगितलं की हे कुठं झोपले होते एवढ्या दिवसाचे. अनेक विद्यार्थ्यांचा आतासुद्धा आधार व्हेरिफिकेशन झालेलं नाही आहे. ठीक आहे. काही विद्यार्थ्यांनी काय केलं की ते 10वीचे जे मार्कशीट होती आणि बोर्ड सर्टिफिकेट होतं, त्या बोर्ड सर्टिफिकेटलाच त्यांनी काय केलेलं आहे, डोमिसाईल म्हणून अपलोड केलेलं आहे. मला एक समजत नाही, डोमिसाईल म्हणजे महाराष्ट्राचा रहिवासी असल्याचा, आदिवासी असल्याचा दाखला, म्हणजे आपल्याला फक्त महाराष्ट्र राज्य शासनाचा रहिवासी असल्याचा दाखलाच मागितला होता, आपल्याला काय दक्षिण आफ्रिकेचा किंवा युगांडामधला रहिवासी दाखला मागितला नव्हता. म्हणून आपल्या विद्यार्थ्यांना तहसीलपर्यंत जाऊन किंवा सेतूपर्यंत जाऊन जर आपल्या स्वतःचा रहिवासी दाखला जर आणता येत नसेल किंवा ते आणायचा जर कंटाळा येत असेल आणि आपले आधार प्रोफाईल अपडेट जर होत नसेल तर मग आपल्या ह्या सगळ्या गोष्टीसाठी कोण जबाबदार आहे, तर आपणच जबाबदार आहोत. आणि म्हणून आता राज्य शासनाच्या असं लक्षात आलेलं आहे की ह्या योजनेमध्ये खूप आकडा बोगस आहे. ठीक आहे. आणि मग जर एवढ्या मोठ्या प्रमाणावरती आकडा बोगस असला तर मग कोणत्या विद्यार्थ्यांना सिलेक्ट करायचं आणि कोणत्या विद्यार्थ्यांना रिजेक्ट करायचं ते मात्र अडचणीचं ठरणार आहे. कोणाला सिलेक्शन करायचं सांगा बरं. आता जर उद्या जर समजा शासनानं म्हणलं की ठीक आहे, आम्ही तुम्हाला कंत्राटी पद्धतीवरती घेतो, तर सगळे हे जे बोगस विद्यार्थी आहेत ना, हेच सर्वात आधी पुढे येतात की सर म्हणले हां आम्ही सर्वात जास्त काम केलेलं आहे. हे भलेही कोणत्याही दिवशी अटेंडन्सला नव्हते, कोण्या मिटिंगला नव्हते, कोण्या सभेला नव्हते, कोण्या आंदोलनामध्ये नव्हते, हे सगळे विद्यार्थी जे आत्तापर्यंत एखाद्या बिळात घुसून बसलेले होते, हे सगळे विद्यार्थी, हे सगळे बोगस विद्यार्थी जर कंत्राटी पद्धतीचा आदेश निघाला तर बाहेर निघतील. त्यामुळे आता राज्य शासनासमोर सुद्धा या सर्व विद्यार्थ्यांना फिल्टर लावणं आवश्यक आहे. ज्या विद्यार्थ्यांनी खरंच प्रामाणिकपणानं काम केलेलं आहे अशाच विद्यार्थ्यांना कंत्राटी पद्धतीवरती घेण्यात यावं, बाकीचे सब गधे घोडे सब एक बराबर असं नका करायला पाहिजे. ज्या विद्यार्थ्यांनी खरंच प्रामाणिकपणानं कष्टानं काम केलेलं आहे अशाच विद्यार्थ्यांना तुम्ही आता नोकरीवरती घ्या. नोकरीवरती नाही म्हणता येणार थेट, कारण की नोकरी ही परमनंट जॉब असते. आपण फक्त एम्प्लॉयमेंट मागत आहोत शासनाकडे, म्हणजे काय मागत आहोत, रोजगार मागत आहोत. आणि अनेक विद्यार्थी जे D.Ed. B.Ed. झालेले आहेत, जेव्हा शिक्षक भरतीमध्ये आहेत, त्यांना असं वाटते की अरे हे जे प्रशिक्षणार्थी आहेत त्यांच्यामुळे आमच्या नोकऱ्या जात आहेत. अरे बाबा, तुमच्या नोकऱ्या नाही घेऊन राहिले हे मुलं. त्यांना शाळा सहाय्यक म्हणून काम द्या, त्यांना कुठलंही काम द्या. जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये जर तुम्ही बघितलं असेल तर एकच शिक्षक असते, एकच शिक्षक असते आणि त्यांना सगळंच काम करावं लागते. त्यांना शाळा झाडावी लागते, त्यांनाच त्या ठिकाणी खिचडीसुद्धा शिजवावं लागते, त्यांनाच मस्टर भरावं लागते, पालकांच्या भेटी त्यांनाच घ्यावं लागते, विद्यार्थ्यांनाही त्यांना शिकवावं लागते आणि एका शिक्षकाच्या मागे 4-4 वर्ग असतात. मग अशा परिस्थितीमध्ये जर फक्त 10,000 रुपयामध्ये जर किंवा 8,000 रुपयामध्ये त्यांना जर एक चांगला एक कुशल मनुष्यबळ श्रेणीमधला जर माणूस भेटत असेल तर मग काय हरकत आहे शासनाला रोजगार देण्यासाठी. आणि मी तुम्हाला सांगतो, शासकीय यंत्रणेमध्ये सध्या नाहीतरी 3 लाखांपेक्षा अधिक जागा रिक्त आहेत. मग ही जी रिक्त पदं आहेत ही भरण्यासाठी शासनाकडे जर सध्या पैसे नसतील तर मग राज्य सर्वसामान्यांची कामं जर अटकायची नसतील तर राज्य शासनाला कुठंतरी ह्या विद्यार्थ्यांना रोजगार उपलब्ध करून देऊन कंत्राटी पद्धतीवरती घ्यावंच लागेल, अशी आमची राज्य शासनाला हात जोडून विनंती आहे. आता शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब यांच्यामध्ये जी मीटिंग होणार आहे त्या मीटिंगमध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्या विद्यार्थ्यांचा निर्णय होणं हे अपेक्षित आहे, कारण की विद्यार्थ्यांचा आता कार्यकाळ संपायला लागलेला आहे. आता मला तुम्ही सांगा विद्यार्थी मित्रांनो, आपला विद्यार्थ्यांचा कार्यकाळ काही जणांचा 15 दिवसामध्ये संपणार आहे. जे विद्यार्थी ग्रामपंचायतमध्ये होते त्यांचा आता कार्यकाळ संपायला लागलेला आहे, कारण की त्यांना 10 तारखेनंतर ताबडतोब रिजॉइनिंग दिलेली होती. कधी 10 मार्चच्या नंतर लगेच कंटिन्युएशनमध्ये त्यांना रिजॉइनिंग दिलेली होती. आणि जे विद्यार्थी फेब्रुवारी महिन्यामध्ये त्यांचा कार्यकाळ संपलेला होता अशाही विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी कार्यकाळ संपलेला आहे. मग मला सांगा, 10 मार्च किंवा फेब्रुवारीमधले विद्यार्थी जर आता आपल्यापासून बाहेर पडले आणि त्यांना कार्यमुक्त होऊन सर्टिफिकेट जर दिले असतील तर आता हे कार्यमुक्त होऊन मिळालेलं जे सर्टिफिकेट आहे, जे प्रमाणपत्र आहे, या प्रमाणपत्राचं आता नेमकं काय करायचं? म्हणून माननीय शिंदे साहेब, माननीय फडणवीस साहेब यांच्यासोबत जी बैठक होणार आहे, यांना खरंच कळकळीची विनंती आहे आमच्या विद्यार्थ्यांची की शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, तुम्हाला खूप उमेदीनं, ताकदीनं आणि या विद्यार्थ्यांनी आस्थेनं निवडून दिलेलं आहे, यांनी निवडून दिलेलं आहे, यांच्या कुटुंबांनी निवडून दिलेलं आहे. लाखो मतं लाडका भाऊ योजनेमधून, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमधून महायुतीच्या सरकारला मिळालेले आहेत. म्हणून आता यांनी आपण दिलेला जो शब्द होता तो पाळावा. आणि आमच्या खात्याचे जे मंत्री आहेत, माननीय मंत्री महोदय कुणीकडे असतात काय माहिती, माननीय मंगल प्रभात लोढा साहेब यांना विनंती आहे की ह्या विद्यार्थ्यांचा 6-6 महिन्याचा जो पगार राहिलेला आहे तो देण्याचा काही तर प्रयत्न करा. अहो, जानेवारी महिन्यापासून पगार अडकलेला आहे तो. कधी म्हणता आधार व्हेरिफिकेशन करा, कधी म्हणता हे डॉक्युमेंट द्या, कधी म्हणता ते डॉक्युमेंट द्या, कधी म्हणता ऑफलाईन पद्धतीने अटेंडन्स द्या, कधी म्हणता तुम्ही त्या बायोमेट्रिक पद्धतीनं अटेंडन्स भरा. काही लावलं काय तुम्ही? एकदा एक सांगा ना, एका निर्णयावरती ठाम राहा. कौशल्य विभागाला जर गेलं तर कौशल्य विभाग म्हणते मुंबईच्या कार्यालयामधून अडचण येत आहे आणि मुंबईला जर फोन केला तर ते म्हणतात तुमच्या वाशिमच्या किंवा तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी अडचण आहे. जिल्ह्याच्या ठिकाणी गेलं की ते म्हणते तुमच्या आस्थापनेला आस्थापनेमध्ये अडचण आहे आणि आस्थापनेमध्ये गेलं की ते म्हणतात पुन्हा त्या जिल्हा कौशल्य विभागामध्ये जा. त्याच्यामुळं प्रशिक्षणार्थी हा चेंडू झालेला आहे फुटबॉलसारखं, तो इकून तिकडे तिकून इकडे येत आहे. सर्वांना विनंती आहे की या संदर्भामध्ये काहीतरी ठोस कारवाई करा. आता तुम्हाला कपडे धुण्याचा आवाज येत असेल, आजूबाजूला कार्यक्रम सुरू आहे. खूप खूप धन्यवाद.